काँग्रेसने उमेदवारी द्यावी अन्यथा अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार, काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटलांची जाहीर केली भूमिका. SANGLI विधानसभा निवडणुकीवर काँग्रेसमध्ये आता दुफळी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. माजी मंत्री मदन पाटील यांच्या पत्नी काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार जाहीर केला आहे. काँग्रेस पक्षाकडे SANGLIच्या विधानसभेची मागणी देखील करण्यात आल्याचं जयश्रीताई पाटील यांनी स्पष्ट करत पक्षाने दिली नाही तर अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार असं देखील जयश्रीताई पाटील यांनी जाहीर केले. जयश्री पाटील या वसंतदादा घराण्यातील सून असून स्वर्गीय माजी मंत्री मदन पाटील यांच्या त्या पत्नी आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये जयश्रीताई पाटील यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांची उघड यांचा प्रचार केला होता. आता त्यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचं जाहीर केलंय. तसेच विशाल पाटील देखील आपल्या पाठीशी उभे असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे आता काँग्रेसमध्ये इच्छुक असणारे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील आणि जयश्रीताई पाटील यांच्यात उमेदवारीवरून संघर्ष आणि दुफळी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांची आम्ही कालच भेट घेतली आणि माझ्याबरोबर अजित सूर्यवंशी, संतोष पाटील, प्रशांत पाटील तसेच कयूम पटवेगार सुद्धा आमचे कार्यकर्ते होते आणि आम्ही आमची उमेदवारीची मागणी त्यांच्याकडे केलेली आहे आणि SANGLIची उमेदवारी ही निश्चित आम्हाला द्यावी असं आम्ही त्यांच्याकडे आग्रह धरलेला आहे. आणि नानाभाऊंनीसुद्धा आम्हाला चांगला पॉझिटिव्ह प प्रतिसाद दिलेला आहे आणि कामाला लागा आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ असं आम्हाला सांगण्यात आलं. आणि SANGLIची उमेदवारी ही अजून निश्चित झालेली नाही, त्या योग्य वेळी आम्ही योग्य उमेदवार तुम्हाला देऊ असं सांगितलं आहे आणि तुम्ही कामात राहा.
ही निवडणूक लढवण्यामागची तुमची नेमकी काय भूमिका आहे?
मदन भाऊंचा जो दोन हजार नऊ साली पराभव झाला दंगलीच्यामुळे, तो कलंक आम्हाला आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांना धुवून काढायचा आहे. त्यामुळे आम्ही ही उमेद नक निश्चितच ही उमेदवारी माझी राहील.
तर पक्षानं जर तुम्हाला उमेदवारी नाकारली तर तुमची काय भूमिका असेल?
विशाल पाटील
काय कार्यकर्त्यांची काय भावना आहे?
विशाल पाटील पॅटर्न राबवणार का तुम्ही?
नाही, आम्ही पक्षाकडे मागणी केलेलीच आहे आणि पक्ष नक्कीच आमचा विचार करेल, कारण महिलांना उमेदवारी देण्याचं काँग्रेसचं धोरण आहे, त्यामुळे पक्ष निश्चित आमचा विचार करेल. आणि माझी उमेदवारी ही जरी पक्षाने पक्ष देईलच, आम्ही शेवटपर्यंत पक्षाची वाट बघू आणि नसेल तर आम्ही आमची उमेदवारी ठेवणार आणि अपक्ष उमेदवारी लढवणार.
बस.
हं.
हां, तुम्ही
कमिटमेंट झाली होती पृथ्वीराज बाबा असतील आणि तुमच्यामध्ये उमेदवारीबद्दल, ती नेमकी काय होती?
आता इच्छुक उमेदवार पृथ्वीराज पाटील पण आहेत. गेल्या वेळी त्यांनी आम्ही थांबतो, तुम्ही थांबा, मी एकदा लढवतो, ते जर ऐकले नाही तर तुम्ही काय म्हणणार?
त्यांना तुमचं काय आव्हान राहील?
मदन भाऊंच्या निधनानंतर दोनच वर्ष झाली होती आणि तेव्हा निवडणूक लागली, त्यामुळे त्यावेळेला पृथ्वीराज पाटलांनी ह्या वर्षी आम्हाला संधी द्या, एक वेळ पुढच्या वेळे तुम्ही राहा असं सांगितलं. त्यामुळे आम्ही त्यांचं कामसुद्धा केलं आणि त्यांना संधीसुद्धा दिली होती.
बरं, मग आता त्यांनी थांबावं असं वाटतंय तुम्हाला? काय तुमचं मत काय? त्यांनी शब्द पाळावा?
त्यां
पाटलांनी तो शब्द पाळावा असं मला वाटतं सर.
पृथ्वीराज पाटलांनी तो शब्द पाळावा आणि आमच्या मागे राहावं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.